मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आपले चीफ जस्टिस भूषण गवई यांना खरंच मानावं लागेल. आज त्यांनी चक्क ईडीला झापलेलं आहे. ईडीला झापताना भूषण गवई असं म्हणाले किंवा त्यांचं खंडपीठ असं म्हणालं की आम्हाला माहिती आहे ईडी काय करतं. महाराष्ट्रामध्ये आम्हाला ईडीचा वाईट अनुभव आहे. आम्हाला तुम्ही तोंड उघडायला लावू नका. थोडक्यात आम्ही जर तोंड उघडलं ना तर तुमचं काही खरं नाही आहे. हे जे कोणी तुम्ही अधिकारी आहात आणि तुम्ही जे काही करत आहात त्याच्याकडे आमचं सगळ्यांचं लक्ष आहे, असं चीफ जस्टिस यांनी सांगितलं. थोडक्यात ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार 3 वर्षापूर्वी पाडलं, 3 वर्षापूर्वी जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि त्याच्यानंतर शिवसेना फुटली, शिंदे सकट काही आमदार, 40 आमदार ज्यांना आपण 50 खोके म्हणतो, हे गुवाहाटीला गेले, काही वेळ गायब झाले आणि मग नंतर डायरेक्ट ते भाजपसोबत गेले आणि मुख्यमंत्री केलं एकनाथ शिंदे यांना. हे सगळं केलं गेलं ते म्हणजे ईडीचा धाक दाखवून. ईडीचा धाक दाखवून महाराष्ट्रामध्ये अनेक नेत्यांना भाजपमध्ये, भाजपसोबत नेलं, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि भूषण गवई यांनी हे सांगितलं की आम्हाला हे माहिती आहे, इथं फक्त तुम्ही वापर केलाय आणि आता असा वापर करू नका. असा वापर करू नका असं का म्हटलं माहिती आहे? ज्याप्रमाणे इथलं महाविकास आघाडीचं सरकार 3 वर्षापूर्वी पाडलं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ज्याप्रमाणे सरकार पाडलं, त्याचप्रमाणे कर्नाटकमध्ये आत्ता जे काँग्रेसचं सरकार आहे ते पाडण्याचा या ईडीचा डाव आहे. गेल्या कितीतरी महिन्यांपासून ईडी आणि केंद्र सरकार हे याच प्रयत्नात आहे की कसं आपण कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना अडकवू, कसं त्यांना सगळीकडून घेरू, हे त्यांचे प्रयत्न चाललेले आहे. या प्रयत्नामध्ये ईडीने काही महिन्यांपूर्वी कर्नाटकचे जे मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, त्यांच्या बायकोच्या विरोधात एक इन्क्वायरी बसवली होती, ईडीने इन्क्वायरी चालवली होती. त्यावेळेला कर्नाटक हायकोर्टाने त्याच्यावर हे आणलं होतं, स्थगिती आणली होती आणि सांगितलं होतं की हे जे काय तुम्ही करताय म्हणजे कुठलाही ठोस पुरावा नसताना तुम्ही असं करत आहात, त्याच्यामुळे पहिले तुम्ही काहीतरी एव्हिडन्स दाखवा आणि नंतर काहीतरी करा, असं कर्नाटक हायकोर्टाने सांगितलं. ईडीकडे काहीच नाही आहे, काही पुरावे नाही, धागेदोरे नाही, काही म्हणजे काहीच लिंक लागत नाही. उगीच जाऊन इन्क्वायरी करायची, त्रास द्यायचा, टॉर्चर करायचं, ह्युमिलिएट करायचं, इतकं जलील करायचं की शेवटी ते लोक असं म्हणतील की ठीक आहे, येतो आम्ही भाजपसोबत. अशा प्रकारे ईडी करते हे सगळ्यांना माहिती आहे. तर कर्नाटक हायकोर्टाने नाकारलं होतं, तर हे ईडीवाले गेले सुप्रीम कोर्टात. सुप्रीम कोर्टात गेल्यावर नाकावरच आपडले.
डायरेक्ट चीफ जस्टिस गवई आणि त्यांच्यासोबत अजून एक जज होते, त्यांचं खंडपीठ होतं, त्यांनी सांगितलं. ते काय बोललेले आहेत मी तुम्हाला वाचून दाखवते. ते म्हणतात, कृपया तुम्ही आम्हाला तोंड उघडायला लावू नका, अन्यथा आम्हाला ईडी विरोधात कठोर शब्दांचा वापर करावा लागेल. आम्ही खूप कडक शब्द वापरू. मी तर म्हणते वापरायलाच पाहिजे. ज्या पद्धतीने या ठिकाणी असंवैधानिक गोष्टी घडत आहे, कठोर काय, त्यांच्यावर जर का शिक्षा होऊ शकत असेल त्यांना काही, तर ती पण न्यायालयाने सुनवायला पाहिजे. पुढे हे खंडपीठ म्हणतायत, दुर्दैवाने महाराष्ट्रात आम्हाला तुमच्याबद्दल वाईट अनुभव आलेला आहे. थोडक्यात याच्यावरून सुप्रीम कोर्टाने हे स्टेटमेंट दिलेलं आहे की येस, महाराष्ट्रात तुम्ही सरकार पाडले, ईडीने पाडलेलं आहे, हे जनमत नाहीये. तोच प्रकार आता संपूर्ण देशात पसरवू नका. जे महाराष्ट्रात केलं, जे महाराष्ट्रातल्या जनतेला तुम्ही भोगायला लावलं, जो सगळा आता हा जो काही सगळा बाजार चाललेला आहे ना, काय म्हणायचं तमाशा, हे संपूर्ण देशभरात तुम्ही पसरवू नका असं CJI म्हणाले. मी तर म्हणते अजून कठोर शब्द पाहिजे होते. आणि काय हे जे काय करताय ना, याच्यावर लवकर खरं तर निर्णय द्यायला पाहिजे. ही जी शिवसेनेची केस आहे, त्यांचं जे चिन्ह आहे धनुष्यबाण, उद्धव ठाकरेंना देऊन द्यायला पाहिजे. आणि ते इलिगल होतं हे तर सांगितलं सुप्रीम कोर्टाने, पण शिक्षा नाही सुनावली. ते काहीतरी करायला पाहिजे आणि त्या सगळ्यांना बाद करायला पाहिजे, जे जे असे गेले होते 40च्या 40 लोक. हेच आज होणं गरजेचं आहे, नाहीतर या देशाचं खरंच आता म्हणजे अवघड केलेलं आहे यांनी, सत्तेत बसलेल्या लोकांनी. पुढे हे खंडपीठ म्हणतंय, राजकीय लढाई ही मतदारांसमोर लढायला हवी, यामध्ये तुमचा वापर केला जातोय. ईडीला सांगितलेलं आहे की तुम्हाला वापरलं जात आहे, तुम्हाला यूज अँड थ्रो केलं जाणार आहे, तुमचा वापर केला जाणार आहे इथे. झालंय तसं. दिल्लीचे मुख्यमंत्री असताना केजरीवाल यांना अटक केली, त्यांच्या शिक्षण मंत्र्यांना अटक केली, त्यांच्या कैक मंत्र्यांना अटक केली, 6-6 महिने जेल, 2-2 वर्ष जेल राहिले. मुख्यमंत्री असताना व्यक्तीला अटक झालेली आहे. आणि तिकडे गोध्रा जेव्हा जळत होतं ना, तेव्हा नरेंद्र मोदी यांना अटक होऊ शकत होती. पण तेव्हाच जेव्हा काँग्रेस पूर्ण सत्तेमध्ये होती, UPAचं सरकार होतं, तेव्हा शरद पवार आणि या सगळ्या लोकांचं असं म्हणणं पडलं की नाही, एका राज्याचे मुख्यमंत्री असं मुख्यमंत्र्यांना अटक करणं बरं नाही ना, कारण अख्खं राज्य चालवत आहेत ते. हा विचार केला आणि अटक नाही केला आणि हे भोगावं लागलं. त्याच्यामुळे मला तर असं वाटते ज्या वेळेला जे करणं गरजेचं आहे ते करायलाच पाहिजे, नाहीतर मग ते देशाला असं सगळं बघावं लागतं. आणि हे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की तुमचा वापर केला जातोय. आपण पाहिलं झारखंडमध्ये त्या मुख्यमंत्र्यांना अटक केली, ते मुख्यमंत्री इलेक्शनच्या काळामध्ये जेलमध्ये होते. कितीतरी लोकांना फोडायसाठी ईडीचा वापर केला जातोय. राज ठाकरेंच्या घरी पण ईडी त्यांनी पाठवली होती. अनेक मंत्री, छगन भुजबळ यांच्या घरी ईडी पाठवली होती, ते जेलमध्ये जाऊन आले.
आणि अनेक मंत्री काय करतात, त्या ईडीची चौकशी लागली ना घाबरून जातात, कारण ती ईडी घाबरवतेच तुम्हाला तसं. त्यांच्याकडे इतके अधिकार आहे ना, घरात जर घुसले ना ते अधिकारी, तुम्ही कितीही मोठे मंत्री असा, तुम्हाला म्हणणार की चल त्या भिंतीत कोपऱ्यात उभं राहा, बाथरूमला जायचं नाही, सुला जायचं नाही, काहीच नाही. म्हणजे तुम्ही मंत्री राहिलेला माणूस, 3-3 वेळा मंत्री राहिलेला माणूस, फक्त आता विरोधी पक्षात आहे म्हणून उभं करायचं 6 घंटे, सगळं त्यांचं कपाट, सगळं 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 प्रत्येक कागद असा छानून छानून पसरून टाकायचा घरामध्ये आणि निघून जायचं. आजूबाजूच्या लोकांना कळतं यांच्या घरामध्ये असं काहीतरी आलं होतं, बापरे बापरे, इमेज खराब होते. आणि त्यांच्याकडे अधिकार असे आहे की ते जेलमध्येच टाकतात. बरं, जेलमध्ये जाऊन आल्याच्या नंतर काही सापडलंय का? एक तरी माणसाला यांनी शिक्षा सुनावली आहे का की हां ह्याच्यावर गुन्हा दाखल झालाय, हे सापडलेलं आहे, इतका इतका भ्रष्टाचार केलाय? नाही सापडलं. त्या संजय राऊत यांना जेलमध्ये टाकलं होतं, काहीतरी सापडलंय का हो? कागद तरी सापडलाय का एखादा? पण काहीच लोक असे आहेत की जे म्हणतात की ठीक आहे, जेलमध्ये टाकता का टाका, जे काय असेल ते दाखवा, जे काय तुम्हाला सापडलं माझ्या विरोधामध्ये ते आणा समोर, आम्ही घाबरणार नाही. गेले अनिल देशमुख गेले, याही लोकांना मानावं लागेल की जे ईडीला घाबरले नाही, थोडंसं सहन केलं ते या राज्यासाठी, या जनतेसाठी. पण असे सगळे सहन करणारे नसतात हेही यांना माहिती आहे. आणि त्यामुळे हा ईडीचा वापर केला जातो हे बच्चा बच्चाला माहिती आहे देशातल्या. सुप्रीम कोर्टाने आज ते सांगितलं, मी तर म्हणते सुप्रीम कोर्टाने निर्णय द्यायला पाहिजे, पण आज जे झापलेले त्याच्यावरून तरी ईडी थोडंसं शिकेल. आणि हे जे भाजपचा प्रयत्न आहे की जसं महाराष्ट्रात केलं तसं आपण आता काय जे राहिलेत ना राज्य नॉन BJP state, जिथे भाजपची सत्ता नाही आहे आणि जिथे अवघड होणार आहे त्यांना सत्ता येऊ पण शकत नाही. शिकलेलं राज्य एकतर कर्नाटक असेल, तमिळनाडू असेल, तिथले लोक, केरळ आहे, 90%पेक्षा जास्त लोक सुशिक्षित आहेत, वैज्ञानिक दृष्टिकोन डेव्हलप झालेला आहे, त्यांना माहिती आहे हे फालतू खोटं बोलणारे लोक आहेत, खोटं बोलणाऱ्या लोकांना सपोर्ट नसतो करायचा हे त्यांना कळतं. खरी देशभक्ती याच्यामध्ये आहे की खोट्याला खोटं म्हणणं हे शिकलेल्या लोकांना कळतं आणि त्याच्यामुळे तिकडे ते सक्सेसफुल नाही होऊ शकत. महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र प्रगतच आहे पण अडाणी करून सोडलं आणि ते शिवसेनांनी सुरुवातीला त्यांना युती करू दिली, नंतर आता मशीन घेऊन ते बसलेले आहेत तिथे. पण हे जे काही सगळं आहे ना, याच्यावर सुप्रीम कोर्टाने जे सांगितलं हे आवडलं, होप आहे. आता तर CJ आलेले आहेत, अजून त्यांच्याकडे 2-3च महिने आहेत, अर्थात 6 महिनेच ते राहणार होते. पण मला खरंच असं वाटतं या 6 महिन्यात त्यांनी हिस्टोरिक जजमेंट द्यावेत, हिस्टोरिक. त्यांचं खरंच ते म्हणतात ना, सुवर्णाक्षराने नाव लिहिलं जाईल, ते शंकराचार्य म्हणतात तसं, ते त्यांनी पण तशी ऑफर करायला पाहिजे. थोडे ते आहेत, थोडेफार समजदार आहेत, त्यांनी म्हणायला पाहिजे की हे बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या तरच हा देश पुढे जाईल, तरच हा देश टिकेल, नाही तर इथं हुकुमशाही राज्याप्रमाणे सत्ता येण्याच्या शक्यता जास्त आहेत. आजही जे काही चाललेलं आहे ते काही फार बरं नाही आहे. काही चमकोगिरी करणारे, फार भारी झालेले किंवा श्रीमंत झालेले हे चार बोटावर मोजण्या इतके उद्योजक आहेत. तेच श्रीमंत झालेत, तेच सगळीकडे आपलं नाव हे करतायत आणि मॅक्सिमम जनता गरीब झालेली आहे. हीच खरी आकडेवारी आहे. या सगळ्या गोष्टींवरून तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. थांबते. Thank you so much.